नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. सध्या सरकारी नोकरीची संधी आलेली आहे, खूप साऱ्या जाहिराती ज्या आहेत तर ते आलेले आहेत. मग आता उमेदवारांना कळतच नाही कोणत्या जाहिराती आलेल्या आहेत कोणत्या नाही. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या सुरू असलेल्या जाहिराती कोणत्या, कोणत्या परीक्षेचे फॉर्म सुरू आहेत, त्यांच्या रिक्त जागा, अर्ज भरण्याची अंतिम तारीख आणि त्यांच्या संबंधी इतर जी माहिती आहे तर ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, पहिली जी जाहिरात आलेली आहे तर ती कल्याण डोंबिवली मनपा भरती यांच्याकडून जाहिरात आलेली आहे. बघा, इथं तुम्हाला दिसत असेल जवळपास 490 पदांसाठी जाहिरात आहे आणि 3 जुलै 2025 पर्यंत तुम्ही याचे अर्ज जो आहे तर तो भरू शकतात. इथं विविध पदांसाठी जाहिरात आलेली आहे, जसं की फिजिओथेरपिस्ट, औषध निर्माता, कुष्ठरोग तंत्रज्ञ, स्टाफ नर्स, बघा प्रयोगशाळा तंत्रज्ञ असे तुम्हाला वेगवेगळे बघायला मिळतात. सिव्हिल इंजिनिअरिंग वाल्यांसाठी पण वॅकन्सी आलेली आहे, 58 या पदांसाठी वॅकन्सी आलेली आहे. कनिष्ठ अभियंता विद्युत 12 जागा आलेल्या आहेत आणि कनिष्ठ अभियंता यांत्रिकी याच्या जवळपास 8 जागा ज्या आहेत तर त्या आलेल्या आहेत. बाकी लिपिक टंक लेखक ज्याच्यासाठी सगळ्यात जास्त उमेदवार फॉर्म भरतात त्याच्या 116 जागा ज्या आहेत तर त्या पदवीधर उमेदवारांसाठी इथं आलेल्या आहेत. जवळपास बघा हे इथं 490 जागा ज्या आहेत तर त्या आपल्याला इथं बघायला मिळतात. अंतिम जी मुदत आहे याची 3 जुलै 2025 पर्यंत आहे. याच्याविषयीची संपूर्ण माहिती म्हणजे पदांसाठीची अर्हता काय लागते, पात्रता काय लागते, पदांविषयीची माहिती याच्या संबंधीची संपूर्ण माहिती देणारी व्हिडिओ सिरीज आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, ती तुम्ही प्लेलिस्ट मधून जरूर बघा. ओके, आणि याच्यासाठी आपण बॅचेस पण लॉन्च केलेले आहेत या कल्याण डोंबिवली मनपा भरतीसाठीच्या, कारण की याच्यामध्ये एक मनपा नावाचा कायदा आहे जो खूप मोठा आहे आणि तो कव्हर करणं गरजेचं आहे. लिपिक टंक लेखकची आपण संपूर्ण बॅच लॉन्च केलेली, तर ती बॅच पण तुम्ही एनरोल करू शकतात. आणि तसेच जे काही इतर जेवढी काही पद होती जसं की फिजिओथेरपिस्ट, औषध निर्माता, त्याच्या बॅचेस नाही, पण त्याच्या बॅचेसमध्ये एक जो कायदा आहे जो सगळ्यांना कॉमन लागू आहे, म्हणजे तुम्ही कुठल्याही पदाला फॉर्म भरा त्या कायद्याविषयी प्रश्न येतीलच, तो म्हणजे मनपा कायदा. या मनपा कायद्याची सेपरेट बॅच जे 199 ची आपण लॉन्च केलेली आहे तर त्या बॅचला तुम्ही नक्की एनरोल केलं पाहिजे. म्हणजे मी तर आग्रह धरेल की या बॅचला तुम्ही नक्की घेतलंच पाहिजे, कारण की प्रॉब्लेम काय की मनपा कायदा खूप मोठा आहे आणि कमी कालावधीत मनपा कायदाही कव्हर करायचा आहे, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता हे पण कव्हर करायचं आहे आणि प्लस तुमचं टेक्निकल पण कव्हर करायचं आहे. एवढं सर्व कव्हर करणं एवढ्या कमी कालावधीत शक्य होत नाही, म्हणून तुम्ही ही बॅच जी आहे तर ती नक्की एनरोल करा. लिपिक टंक लेखनवाले ही बॅच जी आहे तर ती जॉईन करू शकतात. दुसरी जी भरती आलेली ती आलेली आहे बघा DMER भरती 2025, वैद्यकीय शिक्षण संशोधन व आयुष या विभागाकडून आलेली ही जाहिरात आहे. 18 जूनला ही जाहिरात आलेली होती. याच्यामध्ये पण वेगवेगळ्या पदांसाठी जाहिरात आलेली. फॉर एक्झाम्पल बघा, ग्रंथपाल, आहार तज्ञ, समाजसेवा अधीक्षक ज्यांचं MSW झालेले आहे समाज कार्यामध्ये, तर त्यांसाठी चांगली संधी आहे. 135 जागा आहेत, वेतन श्रेणी पण चांगली आहे, H14 ची 38,600 ते 1,22,800 एवढी याची वेतन श्रेणी जी आहे तर ती असणार आहे.
बाकी इथं औषध निर्मात्याच्या पण खूप चांगल्या जागा आल्या, जवळपास 207 जागा आलेल्या आहेत. म्हणजे फार्मसी, डी फार्मसी, बी फार्मसी वाल्यांना खूप चांगली संधी इथं. पुन्हा 10वी पास वाल्यांना इथं वाहन चालक म्हणून संधी आलेली आहे, 37 जागा आहेत. S6 ची वेतन श्रेणी आपल्याला इथं बघायला मिळते. अशा टेक्निकलच्या 1058 जागा आहेत. तसेच ज्यांची टायपिंग लघुलेखक झालेले आहेत त्यांना पण जागा आलेल्या आहेत. अशा जवळपास 1107 ज्या आहेत तर त्या जागा इथं आलेल्या आहेत. पुढचं अर्ज करण्याचा अंतिम कालावधी जर पाहिला हा 9 जुलै पर्यंत आहे. 9 जुलै पर्यंत तुम्ही जे आहे तर ते फॉर्म इथं भरू शकतात. याच्याविषयीची पण संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे आणि याच्यासाठी कोणत्या पदासाठी काय पात्रता लागते याच्याविषयीचा आपण एक सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तुम्ही बघू शकता. DMR new vacancy सर्व पदांसाठी पात्रता, तर तो व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये जेवढी काही पद आहेत त्याच्याविषयीची संपूर्ण पात्रतेविषयी माहिती जी आहे तर ते दिलेली आहे. आणि याची पण नॉन टेक्निकलची जी बॅच आहे तर ती पण आपण लॉन्च केलेली आहे. जे कोणी DMR या पदासाठी इच्छुक असतील तर ते आपली नॉन टेक्निकलची बॅच जॉईन करू शकतात. पुढची वॅकन्सी आलेली नगर रचना विभागात. नगर रचना या विभागात जे आहे जाहिरात आलेली आहे. नगर रचना व मूल्य निर्धारण विभाग पुणे विभाग यांच्याकडून ही जाहिरात आलेली आहे. दोन जाहिराती आलेल्या आहे. एक आहे अनुरेखक, या अनुरेखकाच्या 126 जागा ज्या आहेत तर ते आलेल्या आहेत. याच्यासाठी वेतन श्रेणी S7 आहे, 21,700 ते 61,000 69,100. पुढे आणखी एक जाहिरात आलेली आहे कनिष्ठ आरेखक, त्याच्या जवळपास जे आहेत तर ते 28 जागा आलेल्या आहेत. याची पण वेतन श्रेणी S8 असणार आहे, 25,500 ते 81,100. याची वेतन श्रेणी थोडीशी जास्त आपल्याला पाहायला मिळते. ओके, याचा फॉर्म भरण्याचा अंतिम दिनांक हा 20/7/2025 पर्यंत आहे. 20 जुलै पर्यंत तुम्ही जे आहे तर ते फॉर्म याचे भरू शकतात. आता कनिष्ठ आरेखक आणि अनुरेखक या पदांसाठीचा सिलेबस काय, संपूर्ण गोष्टी आपल्या इग्नाइट अकॅडमी टेक्निकल या चॅनलवर आपण एक्सप्लेन केलेले आहेत. याच्यासाठी बेसिकली थोडासा टेक्निकल सिलेबस आहे आणि त्याच्यामुळे जे कोणी उमेदवार या पदासाठी इच्छुक असतील आणि याच्या पदासाठी पात्रता पण आपण तिथे दिलेली आहे, तर त्याच्यासाठी टेक्निकल विथ टेक आणि नॉन टेक अशा दोघी गोष्टींचा समावेश असणारी बॅच पण आपल्या अकॅडमीच्या इग्नाइट अकॅडमी या ऍप्लिकेशन उपलब्ध आहे, तिथून तुम्ही नक्की जॉईन करू शकता. आता पुढे जबरदस्त जाहिराती आलेल्या आहेत, ते म्हणजे केंद्र सरकारच्या जाहिराती आलेल्या आहेत. बघा, सगळ्यात आधी जाहिरात आहेत RRB टेक्निशियनची जाहिरात आलेली आहे. याच्यासाठी जे 10वी प्लस ITI झालेले उमेदवार आहेत ना त्यांना खूप मोठी संधी आहे. 6000 प्लस जागेची वॅकन्सी आलेली आहे. तर याची विषयीची संपूर्ण माहिती RRB technician 2025 याच्यासाठी आपलं इग्नाइट पोलीस SSC railway भरती नावाचं चॅनल आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला केंद्र सरकारशी रिलेटेड, पोलीसशी रिलेटेड, रेल्वे भरतीशी रिलेटेड सर्व जॉबच्या वॅकन्सीचे आपण डिटेल्स तिथं टाकलेले आहे. तर किरण पाटील सरांचे ते व्हिडिओज आहेत ते तुम्ही नक्की बघू शकता. पुढे SSC ची MTS ची पण जागा आलेली आहे. MTS म्हणजे 10वी पासवर उमेदवारांसाठी चांगली संधी आलेली, परीक्षा देखील मराठीतून असणार आहे, तर त्याच्याविषयीची संपूर्ण नोटिफिकेशन आलेली ती पण तुम्ही आपल्या या चॅनलवर बघू शकतात. पुढे SSC CHSL ची पण नोटिफिकेशन आलेली, जी 12वी पास उमेदवारांसाठी जी आहे तर ती असणार आहे, त्याची पण इथं आलेली जाहिरात. म्हणजे या सगळ्या जाहिराती सध्या चालू आहेत, त्यांची फॉर्म भरणं सध्या चालू आहे आणि याच्याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला या जे व्हिडिओज आहेत तर या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की बघायला मिळणार आहे. म्हणून कोणाला राज्य सरकारमध्ये जॉब करायचं असेल तिथं वॅकन्सी आहे, कोणाला वाटतं मला मोदी सरकारमध्ये जॉब करायचं असेल तर तिथं पण वॅकन्सी आहे त्याच्यासाठी. तर सगळी ठिकाणी जाहिराती ज्या आहेत तर ते आलेले आहेत, त्या नक्की बघू शकतात. बघा आता हा टेबल लक्षात ठेवा फक्त, बाकी काही गोष्टी नाही. इथे लक्षात घ्या. बघा कल्याण डोंबिवली मनपा भरती जवळपास 490 जागांसाठी ही भरती आहे, 3 जुलै पर्यंत फॉर्म भरू शकतात. DMER भरती 1107 जागा 9 जुलै पर्यंत अर्ज करू शकतात. नगर रचना 154, 126 प्लस 28 21 जुलै पर्यंत अर्ज करू शकतात. MTH ची भरती आलेली 1075 25 जुलै पर्यंत अर्ज. SSC CHSL चे 18 जुलै पर्यंत अर्ज करू शकतात, 31 31 एवढ्या वॅकन्सी आलेल्या आहेत. SSC CGL च्या 14,582 जागा आलेल्या आहेत, 4 जुलै पर्यंत अर्ज करू शकतात. RRB टेक्निशियनच्या 6180 प्लस जागा आहेत आणि थोड्याशा जागा आता वाढलेल्या पण आहेत, I think 6200 प्लसच त्या जागा होतील. 28 जुलै 2025 पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. म्हणजे इथं या सगळ्या आलेल्या जाहिराती आहेत आणि या सगळ्या आलेले यांचे जे आहेत तर ते अंतिम दिनांक, या अंतिम दिनांकापर्यंत तुम्हाला जो आहे तर तो फॉर्म भरावा लागणार आहे. बघा या ज्या पहिल्या वरच्या जाहिराती आहेत ना यांच्यासाठी परीक्षा शुल्क हे 900 रुपये आणि 1000 रुपये असणार आहेत. कोणासाठी? याच्यासाठी, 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 या तिघांसाठी 900 रुपये, 1000 रुपये. बाकी पुन्हा यांच्यासाठी फक्त 100 रुपये परीक्षा शुल्क असणार आहे, याच्यासाठी 500 रुपये आणि 400 रुपये परीक्षा शुल्क जे आहे तर ते असणार आहे. आलं लक्षात? पुन्हा पात्रता जर समजायचं झाली तर इथं बघा, इथं पदवीधर उमेदवारांना चांगली संधी आहे. पुन्हा इथं 10वी पास, 12वी पास आणि ITI या सगळ्या उमेदवारांना इथं जे आहे तर ते संधी असणार आहे. याच्याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळणार आहे. या सध्या जाहिराती सुरू आहेत, ज्यांना वाटतं मला सरकारी नोकरी करायची ते यांच्यापैकी कुठल्या एका जाहिरातीसाठी फॉर्म भरू शकतात किंवा अनेक जाहिरातींसाठी फॉर्म भरू शकतात. आणि या सर्व जाहिराती ज्या पाहिल्या त्या या सर्व जाहिरातींची तयारी करून देणारी तयारी जर तुम्हाला करून घ्यायची असेल तर त्याच्यासाठी सर्व बॅचेस तुम्हाला आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर जे आहे तर ते नक्की बघायला मिळतील. कल्याण डोंबिवलीची बॅच अवेलेबल आहे, DMER, नगर रचना, SSC, MTS, CHSL, CGL, RRB technician, म्हणजे तुम्ही कुठलीही एक्झाम पाहिली तर सर्व एक्झामची तयारी करून देणारी एकमेव प्लॅटफॉर्म म्हणजे इग्नाइट अकॅडमी. ठीक आहे मित्रांनो, तर या सगळ्या गोष्टी आहेत. अधिक माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या नंबरला कॉल करा, तसेच इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून तुम्ही आपल्या विविध बॅचेसला जे आहे तर ते जॉईन करू शकतात. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.